अरे कोण आहे रे ही? आवडली आपल्याला. आय तुला पाहिजे तशी सून हुडकल्या बघ मी. कुठे गेली?
अरे मायाच्या मायामध्ये कोण ग उभी राखण करते मी.
आय ग! आईच्या गावात मला वाटलं कुत्रं तुडवलं, माणूस झोपले वाटतं.
अरे कोण आहे रे तो नालायक, पाय तोडवला माझा.
काय झालं दादा?
अरे गाडी दुरुस्त करायला खाली झोपलेलो, कुठल्या नालायकाने पाय तोडवला माझा.
मग रस्त्यात कशाला झोपायचं? दिसत आहे तुम्हाला रस्त्यात झोपताय?
अरे गाडी रस्त्यात बिघडले म्हटल्यावर रस्त्यात झोपणार की मी.
बर बर, लागलं काय मग?
लय बेकार लागलंय, लय जोरात पाय तोडवलाय माझा. कुठलं चप्पल घातलेलं काय माहित, बोंबलाय लावलं.
हा मग बोबला लागणारच की, चप्पलच तसला आपला 800 रुपये दिले ती विषय आहे का चप्पलाचा?
थांब थांब सुकायच्या, म्हणजे तूच तोडवलास काय पाय माझा?
नाही नाही, मी नाही, सॉरी सॉरी.
थांब सुकायच्या, थांब सुकायच्या.
किती झाले? 100 रुपये.
आईच्या गावात ह्या पुरगीची माहिती काढायची म्हटलं पण हिचा सगळा बायोडाटाच गावला इथं. नाव मेघा कुलकर्णी, पत्ता ढेबेवाडी फाटा Karad, Venutai Chavan college, my favourite colour black, my favourite hero Bruce Lee. Bruce Lee, Bruce Lee. बुरटे भेलो की. बरं तयारी झाली का सांगितलं तसं?
झाल्या झाल्या.
हा शिर्या काय लाका भरटे, एक मिशी काढल्यास आणि एक कोण काढणार आकडा?
जाऊ काय, तुझं काम आहे म्हणून आलोय.
बरं बरं, नको नको, सांगितलं तसं करायचं.
भावा एकदा सांगतो बघ, बरोबर आहे का बघ.
हा
ए मोबाईल पोरगी आणि पैसे दे नाही मारून टाकीन. हा ए पोरे पैसे आणि मोबाईल दे नाही तर मारून टाकीन.
हा ध्यानात ध्यानात ठेवा. हा चालते.
हा
हे आले आले ती आले.
Thank you ताई.
अरे बुरट्या, ह्याच्याकडनं पैसे मोबाईल मागायचा आहे.
ए पोरे पैसे आणि मोबाईल दे नाही तर मारून टाकेन.
आई ग,
आय ग बेग काय नाही, पैसे काढ.
वाचवा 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 कुणीतरी.
Don't fear, Bruce Lee is here. हल तिकडे.
सुट्टी नाही तुला. आईच्या गावात ही जोडण का झालं या?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
आईच्या गावात आता सुट्टी नाही. हान.
कसा आहे ब्रुसली?
मीरा 71 मिराकल.
मिरॅकल.
मी खेळत काय बसलो, थांब तुला धावतोच.
कसा आहे ब्रुसली?
लागलं का? हात मोडला का?
नाही नाही, किरकोळ आहे. बुरट्या थांबा. बुरट्यानं तुम्हाला बघून कापून आणायला सांगितलेलं का नाही?
अरे भावा ध्यानातच नाही कापायचं.
काय लागा देणार नाही, चल जा आता.
जातो.
काय झालं?
लय मारले त्यासनी, चालायत नव्हतं, रांगत गेली ती.
Thank you बर का, तुम्ही मला त्या चोरांपासून वाचवलं.
Thank you. काय नंबर दे.
काय?
काय काय नाही, काय नाही, welcome welcome म्हटलं.
तुम्ही ना लय भारी फायटिंग करता, एकदम ब्रुसली सारखी. आणि तुम्हाला माहितीये, ब्रुसली माझा आवडता हिरो आहे.
हा हा, ती तुमच्या कागदात वाचलं तर म्हणून तर तशी फायटिंग केली.
काय?
काय नाही काय नाही, म्हणून तर तुम्ही एवढ्या इंटरेस्टनं फायटिंग बघत होता वाटतं.
हो, पण तुम्हाला ब्लॅक बेल्ट कधी मिळाला?
कसला ब्लॅक बेल्ट?
हा कराटेचा ब्लॅक बेल्ट.
हा हा हा, वे ते सकाळी आणला भाड्यानं.
काय?
नाही बाबा, ह्याला दिलेला, धुया टाकलेला त्या भाड्यानं सकाळी दिला लॉन्ड्रीवाल्यानं.
हा, तुम्ही एवढी भारी फायटिंग करता म्हणजे तुम्हाला ते एका हातावरती पुशअप्स मारता येत असतील ना?
एका हातानं, एका बोटानं मारतो मी, एका बोटावर अशा पुशप मारतो मी.
काहीतरीच.
पटत नाही का तुम्हाला?
दाखवा बघू.
इथं नाही, घरात चला दाखवतो घरात.
हा चला बघूया.
बघा चला.
हा.
1 2,
अरे दोन हातावर कोणी पण मारतं पुशअप्स, एका हातावर मारून दाखव मग बघू.
एका हाता बघायचं काय? ही बघ, 1 2 3 4.
अय्यो खरंच की.
आता बघ बोटांवर, ही बघ. या, या. आता बघ एका बोटाव.
हाय शपथ.
आता बघ आत्राळी. 1 2 3. अरे उचला की सकाळी झालं. अरे कुठे गेली?
इकडे माग. काय रे मूर्खा, मित्रांच्या मदतीनं मला फसवत होतास ना, नाटक केलंस ना सगळं?
अगं मला तू आवडतीस म्हणून सगळं केलं.
म्हणे आवडतेस. आला मोठा ब्रुसली, तोंड बघ जा आरशात, मूर्ख कुठला.
ए बुरट्यानं या इकडे. कायला का फळी उचला सोडून हात पळून गेलाय. मी कसलं तुळून आणलेला काय? एका बोटा पुश मारल्या ती बरोबर घडलेली, शेवटला बरोबर घाणा केला असा. तिला कळलं आता मी फळी पुश मारत होतो ती.
अरे माकडा, तू एका बोटाव करत करत लागलास अतराळी पुशप मारायला. लयच कॉन्फिडन्स वाढला तुझा.
अरे ती जरा स्टाईल केली रे.
तुझ्या बाण केलेली अशी स्टाईल, तिला तुझ्यावर संशय आला म्हणून ती मागं आली बघाय, म्हणून आम्ही पळून गेलो.
असं झालं मी. बरं बरं असू दे, सॉरी सॉरी.
भावानू, आपला कराटीचा सगळा प्लॅन फसला. कळलं तिला मी गंडी होती ती, आता चिडून गेल्या. कसं समजावं तिला? काहीतरी आयडिया दे की.
बाबा समजावत बसू नको. बघ, ब्रँडेड कपडे, ब्रँडेड बूट, गॉगल बिगल घालून गाडी घेऊन जातीच्या पुढं आणि विचार लागण्यासाठी लगेच होय म्हणत्या.
अरे पण ती ब्रँडेड कपडे, ब्रँडेड बूट, गॉगल आणि गाडी कुठून आणू?
गाडी मिळते 2-3 हजार रुपये दिले भाड्याने.
कपडे दुकानात मिळते ती.
आणि पैसे?
पैसे बँकेत मिळते ते. माझ्याकडे बघू नको, मी नाही देणार.
भावा उसनं दे की, देतो तुला परत.
हा आयडिया पण मी देतो पुरगी पटवायची, पैसे पण मी देतो आणि पुरगी पण मीच पटवतो.
ए ए का भावा, मी पट्टी होतो की. हा
10-20 हजार रुपये खर्च येईल.
बर बर चालतंय.
जा, आपले जीवावच बसला येऊ.
तर काय
अरे भावा, अरे माझं छोटंसंच काम होतं, करणार काय?
बोल की बाबा.
पैसे जरा उसणं पाहिजे होतं.
हा अरे हाय ती, पण माझा कर्जाचा हप्ता आहे.
किती आहे तुझ्याकडे?
आहेत की 20,000 आहे ती.
हा मग मला 30 तारखेपर्यंत की तुला 31 तारखेला आणून देतो.
अरे कर्जाचा हप्ता आहे, त्यात घर खर्च पण.
अरे तुला घरात आणून देतो बास का. अरे चुकचुक करू नको भावा, वाटलेस ते 20,000 रुपये म्हणलं 10,000 रुपये मला दे आणि 10,000 रुपये तुलाच ठेव.
तुलाच ठेव म्हणजे माझाच आहेत की.
हा तुझं जाय दे भावा, म्हणून तर आलोय. आमची आई ऍडमिट आहे दवाखान्यात. 20,000 रुपये सांगितले ते डॉक्टरनं, 10,000 रुपये तरी दे, पाया पडतो तुझ्या.
हे थांब, पाया पडू नको, थांब देतो.
लवकर ये.
हे घे बाबा 20,000, पण लवकर दे.
Thank you बाबा, तुला 32 तारखेला देतो, 31 तारखेला देतो फिक्स.
हा नक्की दे बाबा, नाहीतर माझा घोटाळा करशील. 1 तारखेला मला बँकेत भरायला येते.
नक्की देतो बाबा, वाट बघ, वाट बघायला हवत नाही, नक्की देतो.
हा
Thank you.
हा.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
आणि मॉडेल
कडक
भावा कसा दिसते मी?
भंगार, एक नंबर नंबर दिस तुझे, एक नंबर. काय बूट, काय कपडे, काय नवच.
हा
बाबा आल्या बघ ती, प्रपोज कर तिला.
होय.
लेबल तर काढ गॉगलचे.
हे बिरट्या, किंमत दिसली पाहिजे 4,000.
हा बर बर चालतंय.
हा तिच्या आवडी शर्ट घातला जातो.
आल्या बघ ती, आल्या बघ. हा
हे हाय.
काय वैताग आहे. ठीक आहे.
होय, काय भिकार नाही मी.
मग
मी आहे, ओळख नाही विशाल.
तू तू अजून माझा पाठलाग करतोयस?
नाही नाही, अगं सॉरी सॉरी बरं का, ती कराटेचं जरा तुला गंडिवलं त्याबद्दल.
बर बर, it's okay.
Okay बरं ऐक की, मला तुला एक सांगायचं होतं.
काय बोल,
आता कसं सांगू?
तोंडानं सांग.
हा बरं, I love you,
ईश, काय म्हणलास परत बोल.
I love you.
का मी घेत ना आला मोठा I love you म्हणणारा.
भावा गाल सुजवला का तुझा?
बुरट्यानं तुमचं ऐकून असलं गॉगल बिगल घालून आलो. 20,000 रुपये खर्च केलं कपड्या, 15,000 रुपये गाडी, 5,000 रुपये, आणि बुरट्यानं गाल सुजवून गेली. इधर रुपया चला इकडं.
आईला इशल्या वाटतं, पैसे तेवढं मागून बघितलं पाहिजे. इशल्या बाबा, तेवढं पैसे देखील का, माझ्या बँकेचा कर्जाचा हप्ता भरायचा आहे.
कसलं पैसे काय? हा हा बा, तुझं 20,000 रुपये देतो, उद्या देतो उद्या.
आईला आता बहुतेक कर्जाच्या हप्त्याचा दंड भरावा लागणार आहे, पण उद्या नक्की दे बरं का.
हा नक्की देतो, दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे भावा आम्ही, ध्यानात ठेव.
इशल्या, इशल्या,
काय रे बा?
काय झालं पैशाचं?
अरे पैसेच मी, अरे बँकेत गेलो होतो, बँक बंद होती रे, आज काढून ठेवतो, उद्या उद्या सकाळी.
बरं बरं येतो. अरे बाबा, तुला जेव्हा पैशाची गरज होती तेव्हा मी लगेच दिलं, आणि आता माझे पैसे मला भिकाऱ्याने मागायला लागते ती.
अरे भावा देतो की उद्या, उद्या ये.
बाबा पैसे, अरे बाबा पैसे.
अरे भावा माझा आज उपवास आहे रे, उद्या ये की.
बर बर.
15 दिवसानंतर.
अरे भावा हात जोडतो का, पैसे देणार नाही सांग एकदा. 15 दिवस झालं रोज उद्या ये उद्या ये करतोस का.
अरे देतो की, काय गाव सोडून जातो मी, जा उद्या ये.